ही भाजी मी खूप दिवस झाले शोधत होते. शेवटी मला एक दिवस मार्केटमध्ये मिळाली, कारण ही दुर्मिळ होत चालली आहे. ही भाजी पौष्टिकच नसून औषधीसुद्धा आहे. माझे सासरे ही भाजी औषध म्हणून देत होते. स्त्रियांच्या आजारावर ह्या भाजीचं औषध दिलं जायचं. माझे सासरे देशी औषध द्यायचे, त्यात ही भाजी औषध म्हणून दिली जायची. तर करायला खूप सोपी आहे. अगदी लसूण घातला तेलात आणि थोडे मिरचीचे तुकडे घातले आणि बारीक चिरलेली ही भाजी घातली. हा भाजीचा वेल असतो, त्याचे कवळी पानं आणि कवळे कवळे देठ कट करून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून चिरून ही त्यामध्ये घातले आणि थोडंसं मुगाची डाळ घातली, भिजवलेले कूट घातलं, मीठ घातलं आणि झाकून ठेवलं. पाण्यामध्ये शिजून तयार होते, वरून पाण्याची गरज नाही. अगदी 10 मिनिटात ही भाजी तयार होते. खूप टेस्टी लागते आणि औषधी आहे. अगदी स्त्रियांनी ही भाजी खायलाच हवी. खूप पौष्टिक तर आहे आणि टेस्टी लागते आणि दुसरी गोष्ट पोट पण साफ होते ही भाजी खाल्ल्याने. तुम्ही निश्चित करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा. मुलांना ही भाजी खायला अवश्य द्या. ही रानभाजी.